विमोह त्यागून कर्म फलांचा, विमोह त्यागून
सर्वांना नमस्कार. आज सतरा फेब्रुवारी मंडणगड पंचायत समिती मार्फत Trivendrum ISRO Kanyakumari असा अभ्यास दौरा आयोजित केलेला आहे. अर्थात मान्य शिक्षणाधिकारी रत्नागिरी आणि सी ओ साहेब रत्नागिरी यांच्या परवानगीने या अभ्यास दौऱ्यामध्ये आपले गट शिक्षणाधिकारी मान्य शिंदे साहेब, सन्मान्य खोपकर सर, जगताप सर आणि जंगम सर हे तीन केंद्र प्रमुख आणि सोळा शिक्षक या दौऱ्यात सहभागी होत आहेत. आज आपण सतरा तारखेला निघतोय. एकूण सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस सहा दिवसाचा दौरा आपला आहे. याच्यामध्ये आपण चिपळूण ते कोचुवेली हा ट्रेनचा सव्वीस तासांचा प्रवास करणार आहोत. एकोणीस तारखेला सकाळी या महिन्याचा तिसरा शनिवार रविवार असल्यामुळे तिथे रोहिणी रॉकेट लॉन्चिंगचं आयोजन केलेलं आहे. तर ते रोहिणी रॉकेट लॉन्चिंग आपल्याला बघायला मिळेल आणि जवळजवळ पाच सहा तास इस्रोमध्ये आपण असू. अनायासे आपण Trivendrumला इस्रोला गेलो तर Trivendrumचे सगळे स्पॉट आपण बघणार आहोत आणि वीस तारखेला आपण Kanyakumariला जाऊन एकवीसला बसून बावीसला आपण परत येणार आहोत. एक महत्त्वाकांक्षी दौरा आहे. मला असं वाटतं मंडळ पंचायत समितीच्या इतिहासातला पहिला अभ्यास दौरा आहे आणि या दौऱ्यासाठी खूप जबाबदारीने आपण जातोय. एकूण पंधराशे आठ किलोमीटरचा प्रवास आम्ही करणार आहोत आणि त्याला शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही सर्व इथे आलात तर तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि जे जे व्ह्युअर्स आहेत त्या सर्वांचे आभार मानून अशा शुभेच्छा पाठीशी ठेवा. रोज संध्याकाळी आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू आज दिवसाचं काय काय झालं आणि तुम्ही इथे बसून सुद्धा तो एन्जॉय करावा. आपण वेळात वेळ काढून इथे आला त्याबद्दल आपले धन्यवाद मानतो आणि थोड्याच वेळात आपण निघू. माझ्या सर्व सहकाऱ्यांनाही शुभेच्छा देतो की आज योग चांगला आहे किंवा आपलं नशीब चांगलं आहे या निमित्ताने आपण एवढा लांब जाऊन येणार आहोत. Kanyakumari जिथे आपला भारत संपतो तिथे स्वामी विवेकानंद रॉक आहे, अशा अनेक गोष्टी आपण या चार दिवसात बघणार आहोत. तर सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सुरक्षित प्रवासासाठी आपण ज्या शुभेच्छा आहेत त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. Thank you.
विमोह त्यागून कर्म फलांचा सिद्ध होई पार्था. कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था. शस्त्र त्याग तव शत्रू पुढती नच शोभे तुझला. शस्त्र त्याग तव शत्रू पुढती नच शोभे तुझला. कातर होसी समरी मग तू वीरोत्तम कसला. घे शस्त्राते सुधीर होऊन, घे शस्त्राते.
घे शस्त्राते सुधीर होऊन रक्षाया धर्मार्था, रक्षाया धर्मार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
कर्तव्याच्या पुण्यपथावर मोहाच्या फुलबागा, कर्तव्याच्या पुण्यपथावर मोहाच्या फुलबागा. मोही फसता मुकशील वीरा मुक्तीच्या मार्गा. इह परलोकी अशांतीने तव, इह परलोकी अशांतीने तव, विक्रम झुकविल माथा, विक्रम झुकविल माथा.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
कुणी आप्तना कुणी सखाना जगती जीवांचा, कुणी आप्तना कुणी सखाना जगती जीवांचा. क्षणभंगुर ही संस्कृती आहे खेळ ईश्वराचा. भाग्य चालते कर्मपदानी, भाग्य चालते कर्मपदानी, जाण खऱ्या वेगार्था, जाण खऱ्या वेगार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
रंगहीन मी या विश्वाच्या रंगाने रंगलो, रंगहीन मी या विश्वाच्या रंगाने रंगलो. कौरवात मी पांडवात मी, कौरवात मी पांडवात मी, अणुरेणूत भरलो.
मीच घडवितो मीच मोडितो, मीच घडवितो मीच मोडितो. उमज आता परमार्था, उमज आता परमार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
कर्म फला ते अर्पुन मजला, सोड अहंता वृथा. कर्म फला ते अर्पुन मजला, सोड अहंता वृथा. सर्व धर्म परित्यजून येई, सर्व धर्म परित्यजून येई, शरण मला भारता.
Did you know? The first rocket in India was transported on a cycle.
कर्तव्याची
The first rocket was so light and small that it was transported on a bicycle to the Thumba launching station in Tiruvananthapuram, Kerala. In nineteen sixty-three, Indian Space Research Organisation, I S R O, launched its first rocket from Thumba Equatorial Launching Station. So,
कर्तव्याची साध तुझ्या आ, आ, कर्तव्याची साध तुझ्या तुझ सिद्ध करी धर्मार्था, सिद्ध करी धर्मार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
विमोह त्यागून कर्मफलांचा, विमोह त्यागून कर्मफलांचा सिद्ध होई पार्था.
मंडणगड.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
शस्त्र त्याग तव शत्रू पुढती नच शोभे तुझला. शस्त्र त्याग तव शत्रू पुढती नच शोभे तुझला. कातर होसी समरी मग तू वीरोत्तम कसला. घे शस्त्राते सुधीर होऊन, घे शस्त्राते, घे शस्त्राते सुधीर होऊन रक्षाया धर्मार्था, रक्षाया धर्मार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
कर्तव्याच्या पुण्यपथावर मोहाच्या फुलबागा, कर्तव्याच्या पुण्यपथावर मोहाच्या फुलबागा. मोही फसता मुकशील वीरा मुक्तीच्या मार्गा. इह परलोकी अशांतीने तव, इह परलोकी अशांतीने तव विक्रम झुकविल माथा, विक्रम झुकविल माथा.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
कुणी आप्तना कुणी सखाना जगती जीवांचा, कुणी आप्तना कुणी सखाना जगती जीवांचा. क्षणभंगुर ही संस्कृती आहे खेळ ईश्वराचा. भाग्य चालते कर्मपदानी, भाग्य चालते कर्मपदानी, जाण खऱ्या वेदार्था, जाण खऱ्या वेदार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
रंगहीन मी या विश्वाच्या रंगाने रंगलो, रंगहीन मी या विश्वाच्या रंगाने रंगलो. कौरवात मी पांडवात मी, कौरवात मी पांडवात मी अणुरेणूत भरलो. मीच घडवितो मीच मोडितो, मीच घडवितो मीच मोडितो, उमज आता परमार्था, उमज आता परमार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
कर्म फला ते अर्पुन मजला, सोड अहंता वृथा. कर्म फला ते अर्पुन मजला, सोड अहंता वृथा. सर्व धर्म परित्यजुनी येई, सर्व धर्म परित्यजुनी येई, शरण मला भारता. कर्तव्याची साध तुझ्या आ, आ, कर्तव्याची साध तुझ्या तुझ सिद्ध करी धर्मार्था, सिद्ध करी धर्मार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
रंगहीन मी या विश्वाच्या रंगाने रंगलो, रंगहीन मी या विश्वाच्या रंगाने रंगलो. कौरवात मी पांडवात मी, कौरवात मी पांडवात मी अणुरेणूत भरलो. मीच घडवितो मीच मोडितो, मीच घडवितो मीच मोडितो, उमज आता परमार्था, उमज आता परमार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
कर्म फला ते अर्पुन मजला, सोड अहंता वृथा. कर्म फला ते अर्पुन मजला, सोड अहंता वृथा. सर्व धर्म परित्यजुनी येई, सर्व धर्म परित्यजुनी येई, शरण मला भारता. कर्तव्याची साध तुझ्या आ, आ, कर्तव्याची साध तुझ्या तुझ सिद्ध करी धर्मार्था, सिद्ध करी धर्मार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
विमोह त्यागुन कर्म फलांचा सिद्ध होई पार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.